मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालंय. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. प्रकृतीच्या कारणास्तव गेल्या तीन ते चार दिवसांपासून त्यांच्यावर पुण्यात उपचार सुरू होते. अखेर शनिवारी दुपारी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्या सध्या स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारत होत्या. काही दिवसांपूर्वीच या मालिकेच्या सेटवर त्या बेशुद्ध झाल्या होत्या. तेव्हा त्यांच्यावर उपचार करण्यात आले. जवळपास दोन महिन्यांनंतर त्या पुन्हा सेटवर परतल्या. मात्र गेल्या तीन ते चार दिवसांपूर्वी त्यांची तब्येत पुन्हा एकदा बिघडल्यानं त्या पुण्यात आल्या. तिथल्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. मात्र अखेर त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे. यानिमित्त ज्योती चांदेकर यांच्या अभिनय कारकिर्दीवर एक नजर टाकूयात. ज्योती चांदेकर यांनी त्यांच्या अभिनयाची सुरुवात एका हिंदी सिनेमातील छोट्या भूमिकेतून केली होती. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षापासून त्यांच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात झाली होती. आपल्या कारकिर्दीत त्यांनी तिचा उंबरठा, ढोलकी, सुखांत, मी सिंधुताई सपकाळ, फुलवात, देवा, श्यामची आई यासारख्या सिनेमांमध्ये काम केलंय. सुंदर मी होणार या नाटकानं त्यांनी नाट्यक्षेत्रात पाऊल टाकलं आणि त्यानंतर त्यांची अनेक नाटकं गाजली. मालिका क्षेत्रात देखील ज्योती चांदेकर यांनी काम केलंय. छत्रीवाली, तू सौभाग्यवती हो यासारख्या मालिकांमध्ये त्या दिसल्या होत्या. त्यानंतर ठरलं तर मग ही त्यांची सध्याची मालिका विशेष गाजत होती. गेल्या पन्नास वर्षांपेक्षा अधिक काळ त्या सिनेसृष्टीत सक्रिय होत्या. प्रसिद्ध अभिनेत्री तेजस्विनी पंडित ही ज्योती चांदेकर यांची कन्या आहे. ज्योती चांदेकर आणि तेजस्विनी पंडित या दोघींनी एका सिनेमात एकत्र काम केलं. या सिनेमाची आजही चर्चा होते. मी सिंधुताई सपकाळ असं या सिनेमाचं नाव. या चित्रपटात त्या दोघींनी सिंधुताईंच्या आयुष्यातील दोन विविध पर्वातील भूमिका साकारल्या होत्या. या दोघींचंही त्यांच्या अभिनयासाठी विशेष कौतुक झालं होतं. तसंच या कालावधीमध्ये ज्योती चांदेकर यांना अनेक पुरस्कारही मिळाले. त्यांना मानाचा बालगंधर्व जीवनगौरव पुरस्कार देखील मिळाला आहे. त्यांच्या अभिनय क्षेत्रातील कामगिरीसाठी त्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सध्या त्या मालिकेत दिसत असल्यामुळे त्यांच्या अशा अचानक जाण्यानं चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. तसंच संपूर्ण चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे.